चांगली केली की भाजी.
अहो वहिनी, भाजी संपली वाटते.
हे पण मीच करून देऊ का आता?
अहो, मला वाटलं केली असेल, ठेवली असेल तर मग.
एवढंच नाही भाजी, ते पण मला पोटात आग पडली. मी रात्री पण जेवण नाही केलं, मला भूक लागली. बघ तिकडे करून खा. तू असं का हातात द्यायला मी काय मोल करीत नाही तुझी.
अहो, मिरची आहे का थोडी?
कशाला मिरची? आता मिरची खाणार आहेस का काही नुसती? बघ तिथं असलं तर कर, नाही तर ना जाऊ दे तिकडं.
अहो, पण थोडं दिलं असतं तर.
हो, मीठ घे. ओके, तर तेल आहे, चटणी घेऊन खा.
थोडी द्या की भाजी, थोडी दिली असती तर.
तू खातच नाही. मला माहितीये, प्रत्येक वेळेस मी खाताना ना तू आमच्या घरी आली का अशीच करते. स्वतःच तर सगळं वाटोळं करून आली ना, आता इथं आल्यावर माझ्या डोक्याला ताप करायला लागली. जरा काय माणूस खायला गेलं ना, तुझं असलंच असतंय पहिल्यापासून.
अहो नाही, जाऊ द्या, तुम्ही खावा, मी
मला नाही खायचं.
अहो, खाते की नंतर मी करीन काहीतरी खायला.
मी खायला होतोय, पोटात दुखलं ना म्हणूनच आलती ना. एवढी एवढीच मी केली. मागाशी मी तुला म्हणलं भाजी लई मोठी कर ग, तर एवढी एवढीच मी घासभर केली.
अहो, लय मोठी केलती पण संपली वाटतं.
लय मोठी गावात नाही का काय मग जेवायला लय मोठी केली म्हणा.
तुम्ही दादाला बी वाढलं ना ते.
दादाला बी वाढलं. दादा बी शाना, तू बी लय शानी गेली. असं वागते ना म्हणून तर सासूने हाणून लावली तुला. म्हणजे माय लेकरं तर एवढी काम करायला ते म्हणून तू ताप डोक्याला माय.
हम्म, जाऊ दे.
धुणं धुवायचं अजून.
आता मी धुवू का ते धुणं बी?
अगं बया, मी धुऊ का म्हणजे आता मी धुऊ का बाहेर लावायच्यात गावातल्या चार पाच?
अहो, आता स्वयंपाक आणि भांडी केलतेत की.
स्वयंपाक आणि भांडी केलती. कसं असतं माहित आहे का, सासरी कसलं पण असो आपल्यावर डिपेंड असतं कसं राहायचं ते. आणि उगा थोबाड उचकटून तुझ्यामुळेच ते नवरा प्यायला लागला म्हणूनच तुला सोडून दिले माहितीये का. तर आमचा बी नवरा पेत होता पण आम्ही धाकात धरला. तुझाच भाऊ परत भाऊ आला की मला हे नाही केलं, मला हे नाही केलं, मला हे असं केलं, लगेच चाड्या सांगायला मोकळी माझ्या. मी त्याला माझ्या अंगावर लावून द्यायचं, स्वतःची तमाशा बघत बसायचं, एवढंच येतंय.
अहो, मी काय सांगितलं नाही वहिनी, असं काय बोलत तुम्ही?
काही तू सांगितलं नाही का काल की मला तिनं असं असं केलं, मला एकटीलाच कपडे धुयला लावली, चार बकेटच धुणं टाकलं म्हणूनच उशीर झाला. काय गरज होती का? मी म्हणलं होतं ना तुला नुसतं की हे हे नाही केलं तर तू काय म्हणली, नाही मला लय काम होतं म्हणून नाही केलं. काम होतं म्हणून सांगायची गरजच नव्हती काय?
अहो, विचारलं होतं म्हणून सांगितलं हो.
विचार ते गरीबाची नाटकं नको करू माझ्यासमोर. तू कसली आहे माहितीये, काहीतरी खोड केली असशील, बोलले असशील, कुणा बिनाला बघितलं असेल म्हणून हाकलून दिलं. गप्र जरा लेकरन हे नासकी बाई. माझ्या लेकरांना सुद्धा खायला नाही केलं. तुला सकाळीच म्हणलेलं दूध गरम करून दे ग, तर माझ्या लेकरांना दूध सुद्धा नाही दिलं तू.
दिलतं की दूध आणि चहा.
काय दिलं तर? तुझं घोटभर दूध होतं. रात्री तुला म्हणलेलं कोरा चहा पी, तर तुला लय चटक होती, दूध टाकून चहा पिली करून.
तेवढंच तर पेले होते, जेवले
आता घासभर खायला लागले तू पण तयार. खा तू ढोस. भावा नाही वाटतं काय तुझा? नाटकं नाही करायची ना, आवाज नाही काढायचा आणि जेवले म्हणून सांगायचं आणि ही सगळी भांडी घ्यायची तिथं घासायची, नाटकं नाही करायची, ती कपडे धुवायची. कुठं तरी लफडं केलंय ना म्हणून असं झालं. आधा आधी नाही करायची माझ्या घरात काही. तू आहे ना, सत्यानाश तिकडला घरचा करून आली ते आली नाही आमच्या घरात पण होती. तू तुला साड्या नेसवा, तुला ही घ्या, तुला ती घ्या, आम्ही मोकळं नाही तुला करायला प्रत्येक वेळेस.
माहिती भाजी मी खाते की.
हा, मला माहिती ह्याच्यावर लक्ष माय नाव ठेवली होती, घे तेवढी पण हाय तेवढी. आणि बघ हे पण पातळ खायची असते ते खा, नाहीतर म्हणा अजून झाकून ठेवली मला म्हणली नाही, थोडी हाय तर हाय तेवढीच हाय म्हणली. खा, मला बघायचं होतं फक्त तू किती नाटकं करते ती. मी झाकून ठेवली होती तुझ्यासाठी, एवढी कपटी नाही मी. आणि तरी पाणी बी पित. आता पाणी वाचून मार पोटात दुखत, गटा गटा गिळायचं बी नाही पाणी. मग ते लसूण बिसून सोल झाला, ती कोथिंबीर आणली ती चिरायची आहे.
चिरते.
ए गाबड्या गपकी जरा, आणि माझ्या लेकराला आंघोळ बिंघोळ घाल जरा. स्वतःला तर नाही ते नाही काय दुसऱ्याला पण. माझा नवरा आलाय, हे तुझा भाऊ आलाय, जास्त बोलायचं नाही त्यासमोर काय.
जेवा. तुम्ही जेवा, मी खाते.
जा ना धु ना कपडे बिपडे का बघते माझं <clears throat> कपडे धुवून घ्या तेवढी.
तिला कशाला कपडे घालायला लावती?
अहो ते मी एवढं स्वयंपाक केला ना सगळं.
तुला किती वेळा सांगितलंय तिला घरातलं एका काम सांगायचं नाही म्हणून. तू कोणत्या परिस्थितीत जगती हे माहिती आहे ना तुला?
परिस्थितीचं काय तेव्हा
आणि ह्याला आंघोळ का नाही घातली?
तर या ना इकडं उभं राहू. अहो मी त्यांना म्हणलं,
त्याला आंघोळ का नाही घातली? किती वाजले? सूर्य डोक्यावर आला, पण 12 वाजलेत आता.
हो मी म्हणलं एवढं ते तुम्हाला स्वयंपाक हे काढून ठेवून मग त्याला आंघोळ घालावी म्हणून.
हे बघ, तुझे ना नाटकं बंद कर, सगळं लक्षात येतंय माझ्या. इथून इथून पुढे तिला जर एका शब्दाने दुखवलं ना तू, तर माहित का वाईट कोण नाही बघ.
आता मी काय केलं?
बहीण आहे माझी.
मी दुखवते का? मी दुखवते का तुम्हाला? नाटकं नका करू एवढी. एवढं बाई वैताग आला मला या घरात दुसरं वाटत नाही. तुमची बहीण आल्यापासून साठी बहीण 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 तिचीच बाजू घेता फक्त.
हो का?
हो काय? माझ्या लेकराला आंघोळ सुद्धा नाही घातली मी.
मी कधी बाजू घेतली का? हं? मी कधी बाजू घेतली?
आता तुम्ही भांडा माझ्यासोबत. मीच नाही राहत या घरात, मीच जाते नाही तर इतर राहील.
हा, जा निघून जा.
स्वतःच घर सोडून आली की आली परत त्याला आंघोळ घाल, त्याला
त्याला आंघोळ घाल चल.
दादा.
आंघोळ.
काय म्हणली? सापडेल बरं का तुला आता. मग चिडायला लावू नको तू. डोळे खाली कर.
मला माहित होतं हे चाळ होणार आमच्या घरात हे आले म्हणून. नाही काय म्हणत तुमच्या बहिणीला देवाऱ्यात ठेवते, ताट घेते पोचते, काही सुद्धा नाही.
घे याला चल आंघोळ घाल. देवाऱ्यात ठेवण्यासारखीच आहे ती. चल, तुझ्यासारखी नाही.
देवाऱ्यात ठेवण्यासारखीच.
दादा.
स्वतः तरी आंघोळ केली का नाही काय माहित अजून.
नाही करू द्या, मी माझं मी बघा.
अगं जा आंघोळ घाल त्याला, तोंड नको बघू आमचं, जा. आणि त्याला आंघोळ घातली की जेवायला वाढ मला पहिले.
दादा कशाला काय बोलतो रे वहिनीला?
अगं तिला कळायला नको का?
आणि किती करते रे ती.
करू दे तिला सवयची कायमची तन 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 करायची.
कशाला काय म्हणतो, परत जर माहेरी निघून गेली तर काय करायचं?
अगं जाऊ दे, दुसरी आणतो. माझं दुसरं लग्न आणि तुझं दुसरं लग्न एकाच मांडावत करू.
बस काय कशाला बोलतो असं?
हा, नाही तर काय. आणि हे बघ, काय चांगले नाही ते मला माहिती.
चांगली रे ती.
ती काही बोलली ना की मला सांगत जा, माझ्यापासून लपवून ठेवत जाऊ नको काय. मला माहिती तू कोणत्या त्रासात जगती.
माझ्यामुळे नको रे तुम्हाला त्रास.
त्रास कशाचा ग बाई? हा, ताई आहेस तू माझी. ताई म्हणजे आईचं रूप असतं माहिती का? आणि ताईसाठी भाऊच येतो, कोणी येत नाही दुसरं धावत.
जाऊ दे, बहीणला समजू.
बरं चल, काय तिच्या कुठं नादी लागते. तू जेवण केलंय का तू?
जाऊ. हा, जेवले मी.
बरं ठीक आहे, बस तू आराम कर जा.
हा.
मी घेतो.
बिस्किट खा धर. कोण? दादाचा? हॅलो. हा बोल ना.
ते मोठ्या ताईचे आणि दाजींचे काहीतरी भांडणं झाले बघ काल.
हा.
ते आता काय झालं, तिला काढलंय दाजींनी घराच्या बाहेर. पण आता आमची ही माहिती नाही बाई कशी आहे. ती म्हणली तिला काय घरात येऊ नका. मी तर काहीच करू शकत नाही बघ. मी तिला तुझ्याकडे लावलंय, गाडीत बसून दिलं आणि तिकीट बी काढून दिलंय. तेवढं काही दिवस ठेव तुझ्याकडे तिला, मग बघू आपण काय करायचंय ते.
बर बर, पण का काढलं घराच्या बाहेर?
हा, त्यांचे भांडणं झाले बघ, काय आता काय मारहाण केली त्या दाजींनी तिला, लय त्रास दिला.
बर बर, राहू दे, येऊ दे माझ्याकडं, काय नाही, येऊ दे मग.
हा, ते ठीक आहे कर. ते दाजींना सांग ते तिला घ्यायला जा म्हणे स्टँडवर.
बर बर बर, सांगते सांगते.
4:30 पर्यंत पोहोचून ती. हा हा,
हा हा, बर बर, चालतंय.
चाल.
तू येतो का तिच्यासोबत?
नाही अगं, तिला बसून दिलं, मला काम आहे ते 2-3 दिवस येऊ शकत नाही, येतो मी आता 2-4 दिवसात, नाही तर मग बघू काय करायचं.
बर बर, ठीक आहे, चालतंय.
हा हा, ठीक.
हा, ठेवू का? बाई आता काय करू? आता ह्यानंतर हिला सांभाळू का तिला सांभाळू? आता तर नवरा पण चिडलाय. आता मला तर लय टेन्शन आलंय, काय करू? माझ्या बहिणीला घराबाहेर काढलं, तसंच ह्या बिचारीला काढलं. माझ्या बहिणीला घराबाहेर काढल्यावर जितकं मला वाईट वाटलं तितकंच तिच्या भावाला वाटलं असेल, म्हणूनच ती रागवत असतील ना माझ्यावर. आणि मी उगाच तिच्याकडून राबराब कष्ट करून घेतलं, घरातली कामं करून घेतली, रानात नेलं तिला. माझं चुकलं, मी तिची माफी मागायला पाहिजे.
मी माफीच मागते.
बाई, जेवाय तर नाही भेटलं. आणि तसंच राड ठेवून गेल्या वहिनी. मी एवढं आवडते तर नाही परत चिडचिड करतात माझ्यावर. हा, बोल ना.
काय करता?
काय नाही, हे म्हणलं तुम्ही जेवले नाही का, तुम्हाला आणून द्यावं आणि बाकीचं आवरून ठेवा.
ताई, राहू द्या, मी आवरते.
कशाला? नाही, आवडते ना मी.
नाही,
त्याच्यात काय असते का?
तुम्ही जेवण करा. आणि मला माहिती आहे माझं चुकलंय. ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते ना त्यावेळेसच आपल्याला जाणीव होते प्रत्येक गोष्टीची. जसं तुमचं झालंय तसंच माझ्या बहिणीचं पण झालं. मला माफ करा. मी तुम्हाला असं कधीच नाही करणार. तुम्ही तुमच्या भावाच्या घरी ना जोपर्यंत राहायचं ना तोपर्यंत राहा. त्यांनी नाही बोललं ना तरी तुम्ही इथंच राहा. मी सांभाळेन तुम्हाला व्यवस्थित. हं? तुम्ही रडू नका. माझी चूक झाली, मला माफ करा. सॉरी वहिनी.
राहू द्या आता.
अरे अच्छा, काय?
अहो माझं
काय का टेन्शन
नाही. भांडं वाजू नको.
ते पार्केट काय झालं काय?
काय नाही हो, दादाचा फोन आलता आणि ते म्हणलं की ते सविताला घराच्या बाहेर काढलंय.
काय? माहिती मला. लय वाईट झालं का? पण तिला इथं स्थान नाही हं, तिला इथे येऊ देऊ नको. मला काय माहिती नाही.
प्लीज हो, मी त्यांची माफी मागितली. माझी वहिनी पण चांगली नाही, तिला इथं राहू दे ना. मी ह्यांना पण सांभाळते आणि तिला पण सांभाळते. मग माझं
हे खरं बोलते का नाटक करतेस?
नाही हो, शपथ खरं बोलते, मी नाही त्रास देणार त्यांना.
पण आम्ही नाटक करतोय.
म्हणजे?
अगं काय नाही, ताईडीला कोणी घराच्या बाहेर काढले नाही, कोणाचे भांडणं झाले नाही, काय नाही. बस तुझ्या भावाला फोन केला, त्यानेच आपल्याला टाकला होता तुझे डोळे उघडण्यासाठी फक्त. आणि डॉक्टर ज्यावेळेस आपल्यावर येतं ना त्यावेळेसच कळतं आपल्याला.
हा, कळलं मला आता. म्हणजे माझ्या ताईला नाही काढलं ना घराच्या बाहेर?
अगं नाही, कोणी घराच्या बाहेर काढलं नाही ताईला.
सॉरी, मी आता असं नाही करणार. तिचं कळल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आलतं, मला वाईट वाटलं होतं. पण त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून बघितलं मी. माझं चुकलं. तुम्ही जेवा ना, मी काम करते. तुम्ही आतमध्ये बसून जेवा, मी आवरते. हा.
सॉरी परत.
बस झालं. जे तुला वाटतं ना तुझ्या बहिणीबद्दल, तेच मला माझ्या बहिणीबद्दल वाटतं. माझा पण जीव तुटतो, तुला माहिती, रात्र रात्र झोप लागत नाही तिच्या काळजीपोटी. तुझी बहीण काय आणि माझी बहीण काय, सगळं एकच आहे.
अहो.
उद्या जर मी तुला घराच्या बाहेर काढलं आणि तुझ्या बहिणीने तुला घरात नाही घेतलं तर? तशी वेळ येणार नाही. पण आता जरा सुधरा आता. काय?
हो, नाही काय म्हणत. त्यांना हवे तितके दिवस राहू द्या.
बघूच तर तिला आता. हं? चल, तुझे काम आवर आणि मला जेवायला वाढ.
हा, तुम्ही जाऊ, मी येते.